या ठिकाणी आपल्याला मूग डाळीचे वडे बनवण्यासाठी लागणारे आहे साहित्य. एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. या ठिकाणी मी 1 तास भिजून घेतलेली आहे मूग डाळ आणि ते स्वच्छपणे धुवून या साईडला पाणी काढून घेतलेले आहे. या ठिकाणी लागणारे साहित्य, हिरवी मिरची मी ठेचा वाटून घेणार आहे. तुम्ही लाल पण टाकू शकता, ऑप्शनल आहे हिरवी. या ठिकाणी आपल्याला मिक्सर वाटे बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे ग्राइंड झाल्यावर त्याच्यात 3 चमच डाळीचे बेसनचे पीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर आपला हिरव्या मिरचीचा ठेचा होता ते ॲड करायचा आहे. लसूण, जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडीशी हळद, नमक चवीनुसार. कोथिंबीर तुम्ही या ठिकाणी जास्त पण टाकू शकता आवडीनुसार. या ठिकाणी आपल्याला सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी ॲड करायचं नाही. पाणी ॲड केलं तर वडे तळताना खूप तेलकट होतील. त्या ठिकाणी पाणी शक्यतो घालायचंच नाही. या ठिकाणी मी यात कढईत तेल ठेवले होते तापवण्यासाठी. पूर्णपणे आपले वडे ॲड करायचे आहे. लालसर रंग येईपर्यंत आपल्या सर्व वडे तयार करायचे आहे. हा पदार्थ शिवाजी महाराजांच्या काळामध्ये म्हणजे शिवकालीन पदार्थ म्हणून बनवला जात होता. तेव्हाच्या काळामध्ये हा मूग डाळीचा वडा केले जातात, कारण हा पदार्थ पौष्टिक आहे. कारण अख्खी त्याची साल काढलेली नाही, म्हणजे चविष्ट पण लागते खाण्यासाठी आणि ते पौष्टिक पण आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही सर्व वडे एकदम लालसर रंग पण आलेला आहे.